नमस्कार, मी Vidya Shinde स्वागत करीत आहे आपलं रंजनाज रेसिपीजमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त असा गोड गोड गाजराचा हलवा. गाजराच्या हलव्यासाठी मी एक किलो गाजर धुवून स्वच्छ किसून घेतलेली आहेत आणि मी हा एक कप साखर घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतले. कढईमध्ये आपण तूप घालणार आहोत आणि वेलची पूड. कढईमध्ये मी दोन चमचे तूप घातले. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. थोडेसे लालसर होऊ द्यायचे. बेदाणे घालूया आणि गाजर घालूया. छान मस्त असं परतून घ्यायचं एकदम. गाजर परतलं की त्याच्यातला एक वेगळा असा त्याला वास असतो गाजराला, तो वास त्याचा निघून जातो आणि मस्त अशी त्याला चव येते. त्यामुळे गाजर छान असं पहिलं परतून घ्यायचं, कच्चं राहत राहिलं नाही पाहिजे, त्याला छान अशी वाफ आली पाहिजे. हे पहा, हे गाजर आपलं मऊ झालंय, त्याचा रंग थोडा बदललाय, वाफ छान आली याला. आता याच्या आपण ह्याच्यामध्ये आपण काय घालणार आहे, दूध घालणार आहे. पण दूध कसं घालायचंय आपण, तर त्याला भरपूर अशी साय येते की नाही दुधावरती, ती सगळी साय आपण त्यात घालणार आहे. मी साधारण ही एक वाटी साय आहे आणि एक कप दूध आहे, हे असं त्यात घालणार आहे. साय घातल्यावर काय होतं, याच्यामध्ये आपल्याला खवा वगैरे घालायची गरज लागत नाही आणि दुधामध्ये हलवा शिजला की त्याला एक इतकी सुंदर चव येते ना, त्यामुळं दुधा आपण गाजराच्या हलव्यामध्ये साय आणि दूध घालायचे. अप्रतिम एकदम हलवा होतो, तुम्ही नक्की करून बघा. आता बघा याला उकळी आली की नाही छान. आता याच्यामध्ये साखर घालायची. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी एक किलो गाजराला एक कप साखर घातलेली आहे, थोडी जास्तच आहे. हलवा म्हटलं की गोड हवाच. आता याच्यावरती झाकण ठेवूया थोडंसं आणि हे छान शिजू देऊया. झाकण काढलंय मी. आता बघा हे छान शिजलंय. आता हे आपण मस्त आटून द्यायचं. हे यातलं सगळं दूध आटलं पाहिजे.
हे बघा, आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, बऱ्यापैकी आटत आलंय हे. एक दोन तीन मिनिटं लागतील आपल्याला व्हायला पूर्ण. किती छान रंग आलाय बघा. आता आपण वेलची पूड घालूया एक चमचा. बघा रंग किती सुंदर आलाय याला. यात आपण कोणताही रंग घातलेला नाहीये, तरीही जो गाजराचा रंग आहे तो किती सुंदर आलाय बघा. आणि आपला हलवा छान शिजलाय पण. आपला हलवा तयार होत आलाय, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेलचे बटन नक्की दाबा. हा हलवा होत आलाय. खूप कोरडा करायचा नाही, थोडासा ओलसर राहिला ना की छान लागतो. आणि त्याच्यामध्ये दूध घातलंय आपण, त्यामुळे त्याचा म्हणजे पाक झाल्यासारखा थोडासा होतो आणि मग तो थंड झाला ना की त्यातलं पाणी आटलेलं असतं, त्यामुळं हा हलवा आपण खूप कोरडा होऊ द्यायचा नाही. खाण्यासाठी तयार आहे मस्त असा छान गोड गोड गाजरचा हलवा. मग नक्की करून पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.